नमस्कार.
नमस्कार.
किती टोमॅटो आहेत?
हे सत्तर गुंठे.
कुठल्या जातीचे?
विरांग.
विरांग.
हम्म.
आता ह्या हंगामामध्ये टोमॅटो
काय नाही चालतं, ही ही वरायटी ह्याच हंगामामध्ये चालते जास्त करून.
सुरू व्हायला किती अवकाश आहे?
अजून एक महिना आहे.
एक महिना.
हो.
आता एकरी खर्च किती?
एकरी खर्च तरी दीड पावणे दोन लाख रुपयापर्यंत जातो, दीड लाखाच्या पुढेच जातो.
सध्या हे ढगाळ वातावरण,
त्याच्यामुळे खर्च जास्त वाढलेला आता सध्या, फवारणीचा खर्च वगैरे जास्त वाढ.
कुठल्या औषधांची फवारणी करता?
आता फंगीसाईड, कीटकनाशक, परत आता गोजा म्हणजे आक्सा जो आलेला आहे त्याच्यावरच फ फळ
सध्या टोमॅटोवर कुठल्या कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव आहे?
सध्या टोमॅटोवरती जास्त करून आहे ना आक्सा आणि फंगीसाईड म्हणजे बुरशीनाशक, करपा, डावणी हा ह्या प्रकारचा रोग जास्त आहे.
तिरंगा वगैरे?
अजून फळ नाही ना एवढं, म्हणजे आता इथून पुढे फळ लागेल मग तिथून पुढे कळेन आपल्या तिरंगाचं.
ह्या दूषित वातावरणामुळे फुलांवर काही परिणाम होतो का?
हो, फु फुल बाधायला पण कमी पडतं आणि फुलगळ पण होती.
फळबाधेवर काही परिणाम होतो?
डावणी असल्यामुळे ना फुलांची गळ होती, त्याच्यावरती फवारण्या वगैरे चालू आहे आमच्या.
या सीझनमध्ये टोमॅटोवर कुठले कुठले रोग प्रामुख्याने जास्त वाढतात?
प्रामुख्याने करपा, डावणी, बुरी, वरून दव पडतं ना, दयावर धुकं पडतं, धुक्यामुळं जास्त अटॅक येतो, पानानो करपा वगैरे येत असतो त्याच्यावर जास्त.
तर ही पावणे दोन एकर तुमची टोमॅटो किती कॅरेट निघतील काय अंदाज?
हो. आता गेल्या वर्षी एवढीच टमाटो होती तर हा या सीजनला होती, म्हणजे डिसेंबर एकतीस डिसेंबरची लागवड होती गेल्या वर्षी.
या सीझनला ही जर आता अगोदरची
ही जरा अगोदर आहे, दोन महिने अगोदर आहे, तर साडेतीन चार हजार कॅरेट गेले होते मागच्या वेळेस.
मागच्या वेळेला मागच्या वेळेला किती पैसे झाले?
मागच्या वेळेस मंदी होती, पूर्ण मंदी होती, दोनशे अडीचशे रुपये, तरी पण दोन अडीच लाख रुपये भेटले होते.
अच्छा, सध्या बाजार काय?
आता आहे पाचशे पाचशे सहाशे रुपये बाजार आहे.
चांगला बाजार आहे.
हो, चांगला बाजार.
शेती व्यवसाय परवडतो?
आपले स्वतःचं स्वतःचं कष्ट असणं शेतकऱ्याचं तर परवडतो. मजुराच्या मजुरांचं फार अवघड आहे, फार म्हणजे फार अवघड झालेली आहे, कारण हा सगळा शेतीचा खेळ मजुरांना चालू आहे, हे एकटा शेतकरी काय करू शकत नाही एवढं.
सध्याची वाढलेली मजुरी,
त्याच्यामुळं मजूर येतो अकरा साडे अकरा वाजता, संध्याकाळी पाच वाजता सुट्टी, मध्ये तास दीड तास जेवायला सुट्टी, त्याच्यामुळे मजूर हा परवडतच नाही.
आता तुम्ही दोघेच आहात, दोघंच दिवसभर काम करता?
हो, दोघंच आहे. हा म्हणजे काय असं दोघं पण करावंच लागतं ना थोडं.
ताई तुम्ही काय बोलत नाही,
<laughs> ठीक आहे,
तुम्ही शेती करता का?
हो.
काय सध्या टोमॅटो कसा काय सीझन?
सीजन बरं आहे बरं,
टोमॅटोचा ताई सीझन कसा आहे?
तिला काय सांगते ना,
काय खुरपणी वगैरे तुम्ही करता का नाही?
हो करतो.
खुरापणी बांधणी वगैरे सगळे.
मजूर वगैरे?
हा घेतो ना.
हल्ली मजूर पण मिळत नाही, भेटले तर मजुरांचं मजूर व्हावं लागतं, तेव्हा ती लोक कामं करतात.
हो. हो.
यंदा टोमॅटोचे किती पैसे होतील अंदाज एक?
बाजार राहिले तर होतील, नाही राहिले
असे बाजार राहायला पाहिजे.
बाजार असले तर होतील पैसे.
बाजार नाही राहिले तर कसे काय?
रात्रंदिवस शेतकरी कष्ट करतो, निसर्गाची अशी परिस्थिती, सरकार लक्ष देत नाही, म्हणजे शेतकऱ्याला कोणी वाली नाही का हो?
नाही.
शेतकऱ्याला कोणाचा
शेतकऱ्याचं खूप अवघड आहे.
नाही नाही.
आधार नाही.
काय तुम्ही काय सांगाल?
आता या प्लॉ प्लॉटला कमीत कमी अडीच एक लाख रुपये खर्च झालाय. म्हणजे यावर्षी खर्च जास्त आला क्लायमेटमुळं, मध्ये पाऊस पडला, पावसामुळे धुकं वगैरे, त्याच्यामुळे करप्याचा अटॅक जास्त आला, तर या- त्याच्यामुळं एक लाखभर रुपये खर्च जास्त वाढला यंदा. पण आता पुढं काय बाजारभावाच्या हवा याच्यावरती, अजूनही क्लायमेट बरोबर नाही, अजूनही धुकं पडत आहे, हा ढग आहे, थंडी भरपूर आहे, मग त्यानुसार जे आता पुढं काय होईल नशिबाने.
हो, धुका आहे, ढग आहे.
पण
सरकारने शेतकऱ्यांसाठी काय केलं तर शेतकऱ्याला धीर मिळेल, आधार मिळेल?
सर्वात महत्वाची हमी भाव दिला पाहिजे, कमीत कमी हमी हमी भाव दिला पाहिजे. मग त्यानुसार शेतकरी खर्च करीन आणि त्यानुसार
सरकार म्हणते नाशिवंत माल आहे, त्यामुळं हमी बाजारभाव देणं शक्य होत नाही.
बरोबर आहे. सगळं आता दूध नाशिवंत आहे, त्याला पण हमी भाव दिलेलाच आहे ना शेतकऱ्यांना.
दुधाला बाजारात पडलेलेच आहे सध्या.
हा मग आता हे सरकारचं नियोजन बरोबर नाही ना,
जर सगळंच नाशिवंत आहे तर मग नाहीच पिकवलं तर काय खातील?
मग शेतकरी नाही काय करायचं?
शेतकरी असा विचार का करत नाही की आपण आंदोलन करायचं, पिकच घ्यायचे नाही,
आता एक शेतकरी काय करणार आहे?
शेत
सगळे मिळून आले पाहिजे ना त्यासाठी.
संघटना पाहिजे.
संघटना, शेतकऱ्यांची संघटना असेल तर भरपूर काय होऊ शकतं, पण शेतकऱ्यांची संघटना होत नाही.
सध्या आपण राजकीय उलथापालथ पाहतो, पळवा पळवी, आमदार पळवले, सरकार बदललं.
हो हो बरोबर.
शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटतं?
शेतकऱ्यांना तर हा अन्यायच आहे त्यांचा. ते फक्त सत्ता हा काबीज करण्यासाठी, खुर्ची मिळवण्यासाठीच हे सगळं करतात. पैसा आहे त्यांच्याकडे, त्या पैशाचा दुरुपयोग होऊनच. आणि सर्वात महत्त्वाचं मतदारांनी एक जर केली, आता सर्व मतदार सुज्ञ, आणि माझ्या मताने जर सर्वात महत्त्वाचं सांगू का, यंग जनरेशनला ही संधी दिली पाहिजे. हे जे मागचे आहेत ना, यांची पिढी आणि पिढी चाललेली, ही टोटल बंद व्हायला पाहिजे. आपल्या महाराष्ट्रात तरी बंद व्हायला पाहिजे. आणि यंग जनरेशन भरपूर म्हणजे असं एज्युकेटेड आहे ना, त्यांच्यापेक्षा तर नक्कीच एज्युकेटेड आहे
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कामकाज शेतकऱ्यांप्रती कसं आहे?
आहे शेतकऱ्यांप्रती चांगले आहे, परंतु महाराष्ट्राला कमी आहे. महाराष्ट्राला कमी, कारण महाराष्ट्रात तर त्यांची सत्ता कमी आहे ना, त्याच्यामुळे थोडी महाराष्ट्रात कमी, परंतु वर
पण महाराष्ट्र सरकार त्यांचंच आहे तसं.
तरी पण फरक आहे ना. आपल्या इथं म्हणजे विरोधी पार्टी जास्त आहेत ना, विरोधी पक्ष नेते जास्त आहेत, त्याच्यामुळं थोडं त्यांचं पुढं वर काम चांगलेच आहे.
शिवसेना फुटली, राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, अजित पवार शरद पवारांना सोडून गेले.
राष्ट्रवादी. हम्म. आणि त्यातल्या सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे मी स्वतः वैयक्तिक राजकारण जास्त नाहीये, लक्ष घेत नाही, माहीत आहे फक्त या कारणे ऐकत हो बस, ते जास्त लक्ष देण्यात आपल्याला काय, आपण काहीच करू शकत नाही.
काय कारण पण काय कारण असेल तर काय कारण पण नाही. बरोबर बरोबर. अजित पवारांनी शरद पवारांना सोडलं, सत्तेमध्ये भाजपसोबत गेले.
हम्म.
अजित पवारांचा हा निर्णय एक शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटतं?
काय पुढं काय माहीत नाही एवढं, म्हणजे त्यांची काय उलाढ आली म्हणजे किंवा किंवा त्यांचं काय राजकारण हे आपल्याला जास्त माहीत नाही, त्यामुळं त्या त्याच्यामुळं मुळं आप- हो
चला आपण तालुक्यामध्ये वळू. तालुक्याचे आमदार अतुल बेनके सध्या तटस्थ आहेत, म्हणजे शरद पवार अजित पवार दोघांच्याही सोबत आहे.
हो आहेत आहेत निर्णय घ्यावा लागेल बरोबर.
त्यांना कुठला तरी एक निर्णय घ्यावा लागेल. आमदार अतुल बेनके यांनी शरद पवारांच्या सोबत जावं की अजित पवारांच्या?
आता त्यांचं पक्ष तर एकच आहे ना सध्या,
गट दोन आहेत ना, कुठल्या गटासोबत जावं,
आता गट दोन पडलीत. आता हे कसं आहे आपण नाही सांगू शकत, हे त्यांचा निर्णय,
त्यांच्या कामावर त्यांच्या कामावर अवलंबून येते.
कोणासोबत जायला?
त्यांच्या कामाला आणि त्यांचं कामकाज चांगले आहे,
तर पुढे त्यांचं काम कसं होईल, काय होईल त्याच्यावर अवलंबून आहे.
आमदार बेनकेंचं काम कसं आहे?
आणि सगळ्यात महत्वाचं, एवढं राम मंदिर हे सगळं चाललंय, मग ह्या सरकारने रामासारखं जर राज्य केलं तर सगळे सुखी होतील ना.
एकदम चांगलं काम आहे.
सरकारने रामासारखं राज्य केलं पाहिजे, सगळ्यांना समान न्याय दिला पाहिजे,
खरं केलं पाहिजे.
समान न्याय दिला पाहिजे.
हा,
हा,
शेतकऱ्यांना आधार दिला पाहिजे.
सगळे सुखी होतील ना, कोणाचंच काही म्हणजे राहणार नाही का आम्हाला कमी आहे तुम्हाला
समान न्याय दिला पाहिजे. आणि सर्वात महत्वाची आहे ना,
तुम्ही मगाशी म्हणले मी आता बोलत नाही, खूप छान बोलताय.
जास्त.
प्रश्न आपला शिल्लक राहिला, आमदार अतुल बेनके यांनी अजित पवारांच्या सोबत जायला हवं की शरद पवारांच्या सोबत जायला हवं, कुठला निर्णय त्यांचा योग्य राहील?
नाही सांगता येणार त्याविषयी आपण नाही बोलणार.
तुम्ही शेतकरी म्हणून अजित पवारांच्या सोबत की शरद पवारांच्या सोबत?
तसंच आपल्या आमदारांचं काम चांगलंच आहे, त्याच्या हो काम चांगलंच आहे कामकाज, त्याच्यामुळे आता त्यांनी पुढं काय निर्णय घ्यायचा आहे.
अच्छा, चांगलंच आहे. शरद पवारांच्या सोबत राहिले तर काही फटका बसेल?
मी तर तुम्हाला मी सांगते एक मिनिट की आता कुणी कोणाबरोबर राहून आपण शेतकऱ्याला काहीच मिळत नाही, त्यामुळे कोणाबरोबर राहिले आणि नाही राहिले तर आपल्या शेत सारख्या शेतकऱ्यांना काही त्याचा फरक नाही.
आता शरद पवार
नाही तर एक प्रश्न असा आहे की शरद पवार शेतकऱ्यांसाठी लढतात झटतात असं
प्रश्न,
हां हां
लोक म्हणतायत, अजित पवार विकासासाठी निधी देतात असंही म्हणतायत.
हां
मग शेतकऱ्यांसाठी तालुक्याच्या आमदारांनी अतुल बेनके यांनी शरद पवारांच्या सोबत राहायला हवं की अजित पवारांच्या सोबत जायला हवं?
हम्म. मला वाटते अजित पवारांबरोबर राहिलेलंच योग्य असेल.
आता अजित पवार भाजपकडे गेलेत ना,
अजित पवारांच्या सोबत राहायला हवं.
हो.
तुम्ही काय म्हणाले?
आता त्यांनी पक्ष बदललेला आहे ना अजित पवारनी, मग
कोणी नाही, पक्ष नाही बदलला, ते भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या सोबत सत्तेत सहभागी गेले.
सत्तेत सहभागी गेलेली. हा,
शरद पवारांचं त्यांनी न ऐकता तिकडे गेले.
आता पुढं काय होईल काय सांगता येत, कोणाची सत्ता येते आता दोन हजार चोवीस मध्ये निवडणूक, कोणाची सत्ता आहे राम भरोसे.
राम भरोसे.
मग ज्या सत्ता ज्याचे हे जास्ती असतील, मॉब जास्ती असेल तिकडे तेच जाणारच ना ते सत्तेसाठी.
आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे त्यांचं कामकाज
हम्म. त्यांचंही कामकाज चांगले आहे, पण मी असं ऐकलं की त्यांना बट म्हणजे
हा आता निलंबित केलं त्यांनी, काहीतरी शेतकऱ्यांची बाजू घेऊन भांडले म्हणले सुप्रिया सुळेंते.
निलंबित केलंय त्यांना. हो, बाजू घेऊन भांडल्यामुळं निलंबित केले.
आता खरं काय त्यांचं त्यांना माहिती.
हो हो हो, त्यांचं त्यांना माहिती, ते नाही माहिती आपल्याला.
खासदार कोल्हेंचं काम कसं आहे?
खासदार कोल्हेंचं काम एक नंबर चांगले, चांगले कामकाज आहे त्यांचं.
दोन हजार चोवीस ला निवडणुकीसाठी काही फटका बसेल का, विजयी होतील,
दोन हजार चोवीस साली नक्की आता त्यांचं उभे राहतात का नाही, त्यांना तिकीट मिळते तो हो, पण जर उभे राहिले तर नक्कीच येतील ते.
उभे राहण्याची शक्यता आहे?
कोल्हे साहेब येतील आणि बेनके साहेब पण यावाच अशी अपेक्षा आहे. बेनके साहेबांचं कामकाज एक नंबर चांगलं,
काय काय कोल्हेंच्या कामकाजाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
त्यांना नाही एवढं सांगता येणार.
आता तसं पाहिलं तर इकडं तर काय आपल्या भागात त्यांनी अजून काय केलं नाही, किंवा नारायणगाव, खेड, आंबेगाव तिकडं काय प्रगती त्यांनी केली असेल तर मग नक्कीच येतील.
इतर भाग
पण आपल्या भागात तर अजून रस्ता सोडून काय झालेलं नाही आणि रस्त्याचं काम सुद्धा अपूर्ण आहे.
आपल्या नारायणगावची व्यक्ती खासदार होते
हम्म.
अभिमान आहे.
त्यांच्याबद्दल
त्याचा अभिमान आहे आम्हाला.
बरोबर.
तुम्ही काय सांगाल?
काय नाही, आता हे जे ज्याच्यावर आरक्षणावरती जे चाललंय ना त्याच्यावरती केंद्र सरकारने ना सर्व म्हणजे एक काय म्हणतात त्याला,
एक शेवटचा प्रश्न, सध्या मराठा आंदोलनासंदर्भामध्ये आपण पाहतोय मराठा ओबीसी वाद सुरू आहे. मराठ्यांचं आरक्षण मिळवण्यासंदर्भात सरकार टोलवा टोलवी करतंय का, टाइमपास होतोय का?
हो सध्या टोलोटोली तर करते, टाइमपास ते करते, पण त्याहीपेक्षा म्हणजे एक समान नागरिक समान नागरिक अदा व्हायला पाहिजे.
हा, करतोय.
समान नागरिक कायदा.
हे केंद्र सरकारने जागं होऊन मोठ्या अधिकाऱ्यांनी म्हणा किंवा मग राजकारण्यांनी म्हणून जागा होणे ना, टोटल भारतामध्ये आपल्या भारतामध्ये सर्व समान नागरिक कायदा व्हायला हे फार काळाची गरज आहे आणि तो झालाच पाहिजे. हे काय मी एकटे मराठा समाजासाठी नाही किंवा इतर जाती त्यासाठी नाही बोलतो, सर्वांना अधिकार समान मिळाला पाहिजे. त्याच्यामुळं
छगन भुजबळ ज्या पद्धतीनं सध्या जे काही बोलतात सरकारमध्ये राहून सुद्धा, त्यांचं म्हणणं कितपत योग्य, अशी टीका करणं योग्य का?
नाही तिथपर्यंत नाही सांगितलं तसं.
ते फार चुकीचं आहे, फार चुकीचं आहे, फार चुकीचं आहे त्यांचं.
मग ताईंना बोलायचं.
कारण ते त्यांच्या समाजासाठी बोलतात, पण मराठ्यांचं काय? आता आमची जी आपली जी मराठी समाजाची मुले आहेत त्यांनी काय करायचे? ते जर नव्वद टक्के ऐंशी टक्के जर आले तरच त्यांना नोकरी आहेत, आणि त्यांनी चाळीस पंचेचाळीस पन्नास पर्यंत आले तरी यांना नोकरी आहेत. मग ह्या मराठा समाजाच्या मुलांनी काय करायचं?
अगदी खरं आहे.
आता आमचा मुलगा आहे ना, आमचा मुलगा चार टक्क्यावरून तलाठी भरतीसाठी नापास झाला आणि त्याचाच जोडीदार होता, त्याला कमी मार्क पडू नये पण तो तलाठी भरती, त्याच्यावर माझ्या त्याच्याकडे पण हे पण आहे, म्हणजे क्लिप पण आहे.
आरक्षण असतं तर, तर
झालं
झाला असं.
विषय मार्गी लागला असता.
हा, किंवा समान नागरिक कायदा असता तर त्याला कॅटेगरी प्रमाणे त्याला नोकरी लागला असता तो. म्हणजे आम्हाला म्हणजे कुठल्याही पण जाती धर्माविषयी बोलायचं नाही, परंतु शैक्षणिक कारणासाठी
शिक्षणासाठी समान न्याय पाहिजे, ज्याची गुणवत्ता चांगली मेरिटवर त्याला पदोन्नती मिळाली पाहिजे,
हा मिळालं पाहिजे.
पदोन्नती मिळाली पाहिजे हेच सरकारला सांगणे.
तर आरक्षण वगैरे किंवा जातीपातीचा काही विषय असू नये.
हो, विषयच नाही.
चला ताई, thank you.
Thank you.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.